अनपेक्षित प्रेम भाग-7. रिया स्वतःशीच, असं कसं आपल्याला अभिची नजर हवीहवीशी वाटू शकते? रिया, अगं एका मुलीची आई आहेस तू. तू काय करत आहेस हे सगळं? आजपर्यंत ना गरज पडली तुला कोणाची, ना मानसिक ना शारीरिक. मग यापुढं पण नाही पडायला पाहिजे ना? सावर स्वतःला रिया. इकडं अभिही रूमच्या बाहेर उभा होता आणि त्याला आता स्वतःचा खूप राग येत होता. त्याला वाटत होतं, आपण हे असं कसं करू शकतो? आपली नजर अशी कशी रियावर जाऊ शकते? रिया, काय, कुठल्याही मुलींकडं असं बघणं चुकीचंच आहे. इतक्या मुली सतत आजूबाजूला फिरकत असतात आपल्या. कधीच असा तोल गेला नाही, पण आज कस काय गेला त्याला कळालंच नाही. पण आज मात्र शा, काय विचार करत असेल रिया माझ्याबद्दल? बाकीच्यांसारखा मी पण तिच्याकडे तशाच नजरेने बघत आहे म्हणून. No why Abhi, this is not done. अभिने अस्वस्थपणे केसातून हात फिरवला आणि तेवढ्यातच रिया बाहेर आली. दोघेही एकमेकांची नजर चोरतच होते, पण शेवटी अभिच बोलला. अभि म्हणाला, Miss Riya, I am so sorry. मला खरंच माहिती नव्हतं की तुम्ही आतमध्ये आहात म्हणून ते. रिया म्हणाली, नाही तुम्ही का सॉरी म्हणत आहात? तुमची काहीच गलती नाही. रूम तुमचीच आहे ना? माझंच थोडं चुकलं. मी असं न विचारता नको आतमध्ये जायला हवं होतं. कोणाला तरी विचारायला हवं होतं. No, it's okay, it's totally fine. चालायचं का आपण बाहेर आता? रियाने फक्त हो म्हणून मान हलवली, कारण बोलायला तर तिला काही सुचतच नव्हतं काय बोलायचं ते म्हणून. त्याचं नुसतं जवळ असणंही तिला अस्वस्थ करत होतं. सेम कंडिशन त्याची पण झालेलीच होती. आज राहून राहून त्याची नजर तिच्यावर जातच होती. कितीही थांबायचा प्रयत्न केला तरी आज त्याला तिला मन भरून बघावंसं वाटत होतं. पण त्याने त्याच्या भावना मनात कैद केलेल्याच होत्या. आणि ते बाहेर आले. त्या दोघांना आता मधून बाहेर येताना आकाशने पाहिलं आणि त्याच्या गालावर हलकंसंच हसू आलं. राधिका म्हणाली, काय रे, का हसत आहेस तू? काही झालं का? आकाश म्हणाला, काही नाही ग, सहजच. पण राधिका, बस झालं ना आता हा डान्स. मी थकलो ग पण आता. आणि ते बघ तिकडं रिया पण एकटीच आहे केव्हापासूनची उभी. ती पण तिला पण बोर होत असेल ना ग. जा तिच्याकडं थोडा वेळ बघ, गप्पा मार तिच्याशी. राधिकाने रियाकडे बघितलं तर खरंच ती एकटी उभी होती. राधिका म्हणाली, हो रे, केव्हापासून एकटीच आहे ती बिचारी. माझं लक्ष नाही लक्षच नाही. चल राधिका. रिया जवळ येऊन उभी राहिली. दोघी गप्पाच मारत होत्या की त्यांच्याच जवळ एक हँडसम मुलगा येऊन उभा राहिला. राघव म्हणाला, हाय राधिका वहिनी, ओळखलात का तुम्ही मला? राधिका म्हणाली, हो, तुम्ही राघव ना, आकाश आणि अभिनचे कॉलेज फ्रेंड, जे आता सध्या अमेरिकेला असता. ओळखलं मी तुम्हाला.
राघव म्हणाला, करेक्ट. राधिका म्हणाली, पण मला प्लीज वहिनी वगैरे नका ना म्हणू तुम्ही. माझं अजून तुमच्या मित्राशी लग्न नाही झालेलं आहे. राघव म्हणाला, हो ते माहीत आहे मला, पण कधी ना कधी होईलच ना लग्न. आणि आत्ता तर लवकरच होईल. आमचा मित्र जास्त वेळ नाही राहू शकत ना आता तुमच्यापासून. राघव म्हणाला, पुरे झाला हा फाजीलपणा. बरं मला सांगा तुम्ही कधी आले भारतात? राघव म्हणाला, आज सकाळीच लँड झालो आणि आल्या आल्या मित्रांच्या यशाची बातमी कळाली. राघव बोलतच होता की त्याची नजर रियाकडे गेली. इतका वेळ रिया शांतपणे बाजूला उभी राहून त्यांचं बोलणं ऐकत होती. त्यांचं संभाषणवरून तिला एकदम कळालं होतं की हा कोण आहे म्हणून, की या मुलाचं नाव राघवच आहे म्हणून. हा अमेरिकेला असतो आणि हा अभि आणि आकाशचा कॉलेज फ्रेंड आहे. राघव म्हणाला, अरे वा, ही सुंदर महिला कोण आहे राधिका? राधिका म्हणाली, ही माझी मैत्रीण आहे रिया आणि आता ती अभिसाठी काम करत आहे. राघव म्हणाला, म्हणजे मी अभि ग्रुप आहे हे छान आहे. राधिका की तुझी फ्रेंड खूप सुंदर आहे ना? राघव एक कटाक्ष रियाकडे टाकत बोलत होता आणि रियाच्या कपाळांवर आट्याच पडल्या. रिया स्वतःशीच पुटपुटत बोलत होती, हा काय माझ्याशी फ्लर्ट करत आहे? राघव म्हणाला, Miss Riya, can you please dance with me? Raghav रियासमोर हात पुढे करत बोलत होता आणि आता मात्र रिया गडबडलीच. याला काय पूर्ण पार्टीमध्ये मीच दिसली की काय डान्स करण्यासाठी? तिला काही कळालंच नाही. काय प्रॉब्लेम आहे यार यांचा? रियाने काही रिस्पॉन्स दिलाच नाही. ती फक्त राघवकडे बघत होती. आता राघवलाही कळालं नव्हतं समोर केलेला हात मागे घ्यायचा तरी तस कसा, त्याला कळालंच नाही. मागे घ्यायचा की तसाच राहू द्यायचा आता? मग शेवटी राधिकाने धक्का मारला रियाला. राघव म्हणाला, अगं रिया, नुसतं बघत का उभी आहेस? राघव काय विचारत आहे तुला? रिया म्हणाली, सॉरी मिस्टर राघव, मला आवडत असतं तुमच्यासोबत डान्स करायला, पण मला डान्सच येत नाही. राधिका म्हणाली, ए रिया, काही पण काय बोलतेस गं? कॉलेजमध्ये असताना तर किती डान्स करायचीस तू. राधिका ओघाओघात बोलूनच गेली आणि आता मात्र रियाचे डोळे मोठे करून राधिकाकडे बघू लागली. रिया स्वतःशीच पुटपुटली, हिला कुठं काय बोलावं काहीच कळत नाही. आता मात्र राघव जोरजोरात हसायला लागला होता. राघव म्हणाला, मिस रिया, तुला माझ्यासोबत डान्स नाही करायचा तर तू नाही म्हणू शकतेस ना? It's okay. Radhika म्हणाली, अरे पण का नाही? रिया जा तू राघवसोबत डान्स कर. रिया म्हणाली, अगं पण. राघव म्हणाला, आता पण वगैरे काही नाही. राघवने जवळजवळ रियाला राघवसोबत जबरदस्तीच पाठवलं.
राघव हळूच रियाचा हात पकडून तिला डान्स फ्लोअरवर घेऊन आला आणि नेमकं आकाशचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. तो पटकन अभिकडे गेला, जो त्याच्या गेस्टशी बोलतच व्यस्त होता. आकाश अभिला बाजूला घेऊन आला होता की अभि म्हणाला, हा बोल ना, काय काम होतं का? आकाश म्हणाला, काही नाही, काम नव्हतं, सहज तुला बाजूला घेऊन आलो. अभि म्हणाला, what are you this Akash? मी पाहुण्यांसोबत बोलत आहे. आकाश म्हणाला, सो what bro, ही तुझी सक्सेस पार्टी आहे and what are you doing? इथे पण बिझनेसच्याच गप्पा? ब्रो, बिझनेस करायला आयुष्य पडलेलं आहे. You enjoy this moment ना. अभि म्हणाला, I am enjoy Akash. आता आणखीन काय करू मी? आकाश म्हणाला, अरे याला काय एन्जॉयमेंट म्हणतात का? तुझी पार्टी आहे ना ब्रो, तुझे सगळे गेस्ट डान्स करत आहेत ना, तू का नाही करत आहेस? अभि म्हणाला, what dance? You are serious Akash? Akash म्हणाला, yes dance and I am really very serious. Abhi म्हणाला, कम ऑन ब्रो, तू किती वर्ष झाले ओळखतो मला, मी आणि डान्स not possible. आकाश म्हणाला, का शक्य नाही? जर रिया डान्स करू शकते तर तू का नाही? अभि म्हणाला, व्हाट? काय म्हणालास तू? कळालं नाही मला. आकाश म्हणाला, अरे मी म्हणत आहो की जर आपली रिया डान्स करू शकते तर तर तू का नाही करू शकत? ती बघ आपल्या हिरो राघवसोबत डान्स करत आहे ती. अभिची नजर रियावर पडली तर ती खरंच राघवबरोबर डान्स करत होती. आता मात्र अभिला तिला निरखून बघायला लागला होता. सुंदर ती होतीच आणि खूप सुंदर दिसत पण होती. तिचा तो कमनीय बांधा म्हणजे काही एकदम हिरो फिगर नव्हती तिची, पण तरीही अभि मात्र तिच्याकडे आकर्षित होत होता. तिचे डोळे, ते गुलाबी ओठ आणि सगळ्यात मोहक तर तिचं ते हसणं. राघव तिच्या कानात काहीतरी बोलला आणि मग ती जे खळखळून हसायला लागली होती की सगळं भान हरपून. अभि तर भान हरपून तिच्याकडे बघत होता. आकाश मात्र त्याच्या मित्राकडे गालातल्या गालात हसत होता आणि मग तो गाणं पण गुणगुणायला लागला होता, लवेरिया हुआ हा लवेरिया हुआ. आता मात्र अभि भानावर आला आणि डोळे बारीक करून आकाशकडे बघू लागला होता. आकाश म्हणाला, काय असा काय बघत आहेस तू माझ्याकडे? काही झालं का? मी काही केलं का? अभि म्हणाला, Akash, can you please stop this nonsense? Akash म्हणाला, what nonsense? मी तर फक्त गाणं म्हणत आहे ना ब्रो, तू का एवढा चिडत आहेस माझ्यावर? Cool bro. अभि पुढं काही बोलणारच तोच तेथे राधिका आली. राधिका म्हणाली, हे गाईज, तुम्ही पण तोच विचार करत आहात का जो मी करत आहे? आकाश म्हणाला, तू काय विचार करत आहेस राधिका आता?
राधिका म्हणाली, अरे बघ ना जरा समोर राघव आणि रियाकडे. आकाश म्हणाला, बघतोच तर आहे मी केव्हांचा, त्यांनाच तर बघत आहे ना, त्यांचं काय? राधिका म्हणाली, अरे मंदबुद्धी, तुला नाही कळणार. अभि, तुला तरी कळत आहे का मला काय म्हणायचं आहे ते म्हणून? अभि म्हणाला, I am sorry Radhika, मला पण नाही कळत आहे तू काय बोलत आहे ते म्हणून, की तुला नेमकं म्हणायचं तरी काय आहे. राधिका म्हणाली, ओ गॉड बॉईज, ते बघा ते दोघे किती परफेक्ट दिसत आहेत ना एकमेकांसोबत. मी कितीतरी वर्षांनी रियाला असं कुठल्या तरी मुलांसोबत डान्स करताना बघत आहे. And she is looking so happy. मी तर खरंच या दोघांची सेटिंग लावायचा प्रयत्न नक्कीच करेल. आकाश म्हणाला, काय? राधिका म्हणाली, हो म्हणजे हरकत काय आहे, छान आहे ना. मला खरंच वाटते की रियाच्या आयुष्यात कोणीतरी असावं तिच्या सुखादुःखात साथ द्यायला. आणि वयच काय आहे तिचं, पूर्ण आयुष्य काय एकटीने काढणार आहे का ती? खूप कठीण असतं आयुष्य काढणं. आणि आपला राघवसारखा जोडीदार जर तिला मिळाला तर किती छान होईल ना. आकाशने अभिकडे पाहिलं तर त्याचा चेहरा पूर्ण ताणलेला होता आणि नजर फक्त होती ते रिया आणि राघवकडे. आता ही आयती मिळालेली संधी थोड्याच आकाशात सोडणार होती. आकाश म्हणाला, हो यार राधिका, रियाने खरंच दुसऱ्या लग्नाचा आता विचार करायलाच हवा. कारण किती दिवसा किती दिवस ती एकटी राहणार आहे. आणि राघवचं म्हणणं तर she is a nice guys, मी आहे तुझ्यासोबत, आपण करू प्रयत्न त्यांना जवळ आणण्याचा. इकडे मात्र अभि कासावीस होत होता. रियाला राघवसोबत बघून त्याला का खराब वाटत होतं काय माहिती, हे त्यालाही कळत नव्हतं. थोड्या वेळाने राघव आणि रिया पण या सगळ्यांसोबत येऊन बसले होते. सगळे जेवणही सोबतच झालं. जेवताना रिया आणि राघवच्या चांगल्याच गप्पा रंगलेल्या होत्या आणि त्यांना असं छान एकमेकांमध्ये रमलेलं बघून राघवला आनंदच होत होता, तर अभिला खूप वाईट वाटत होतं. आकाशला मात्र हे सगळं बघून खूप मजा येत होती. रिया म्हणाली, राधिका अगं बराच वेळ झालेला आहे, आता आपल्याला निघायला हवं ना, घरी वेदू वाट बघत असेल आपली. राधिका म्हणाली, हो हो चल निघूया आपण, आता खूप उशीर झालेला आहे. अभि म्हणाला, पण तुम्ही कशा जाणार आहात, कारण उशीर झाला ना म्हणून विचारत आहे. राधिका म्हणाली, अरे त्यात काय, आम्ही ऑटो नाहीतर टॅक्सी करून जाऊच ना घरी. अभि म्हणाला, नो नो, इतक्या रात्री टॅक्सी करून जायची काही गरज नाही आहे. मी ड्रायव्हरला सांगतो, तो तुम्हाला ड्रॉप करेल तुम्हा दोघींनाही. रिया म्हणाली, त्याची काहीच गरज नाही सर, आम्ही दोघी जाऊ व्यवस्थित. अभि म्हणाला, मिस रिया, रात्र झालेली आहे, खूप अंधार पडलेला आहे. संध्याकाळी असती तर मी काहीच नसतं म्हटलं तुम्हाला.
आणि खरं तर आकाशलाच पाठवलं असतं मी तुमच्यासोबत, पण मला आता त्याची गरज लागेल म्हणून मी त्याला पाठवत नाही आहे. राघव म्हणाला, अरे मग त्यात काय झालं ब्रो, मी सोडतो ना यांना माझ्या गाडीने सोडतो आणि परत पण येतो. आकाशने अभिकडे पाहिलं. बिचारा कोंडीत पडलेला होता. त्याला हो पण म्हणता येत नव्हतं आणि नाही पण म्हणता येत नव्हतं. आणि राधिकाला मात्र हेच तर हवं होतं ना. तिला हवंच होतं की राघव आणि रियाने एकमेकांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवावा असं तिला वाटत होतं. राधिका म्हणाली, हो हो राघव तूच सोड आम्हाला, चल चल लवकर, आणखीन कोणीतरी आता मधातच नाही म्हणू नये म्हणून. राघवने घाईघाईने रिया आणि राघवला बाहेर घेऊन आली. बापरे, काय चाललं आहे हे? अभिला पण काही कळलंच नाही आहे. त्याला नेमकं काय होत आहे त्याला पण समजत नव्हतं. त्यात आपले लव बर्ड्स. आकाश म्हणाला, राधिका दोघांचाही काही वेगळंच चालू आहे. राधिका म्हणाली, अगं असंच उशीर झाला आहे ना म्हणून. म्हणून रियाला तर काही कळतच नव्हतं की राधिका अशी का वागत आहे ते म्हणून. राघव म्हणाला, Okay girls, get in the car fast and tell me your address. Radhika म्हणाली, रिया तू बस समोर, मी मागे बसते. रिया म्हणाली, का? राधिका म्हणाली, अगं मला आरामशीर बसायचं आहे ना मागे म्हणून, तर तू समोर बस ना. रिया म्हणाली, काय चाललं आहे राधिका तुझं? आरामशीर बसायचं आहे म्हणजे काय गं? मी काय चिमटे घेत आहे का तुला? राघव म्हणाला, राधिका वहिनी, अगं तुला एवढी जागा लागते का गं? तुम्ही दोघीही आरामशीर बसू शकता ना मागे. राधिका म्हणाली, मिस्टर राघव, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का जर रिया समोर तुमच्या बाजूला बसली तर? राघव म्हणाला, नाही नाही, मला काय प्रॉब्लेम असणार आहे. रिया म्हणाली, ठीक आहे, बसते मी समोर, पण आता फक्त पटकन चला, जास्त उशीर होऊ नये म्हणून. रियाने जास्त डोकं लावलंच नाही. राधिकाला वाटत होतं की रिया आणि राघव छान गप्पा मारतील, पण कशाच्या काय, पूर्ण रस्ताभर फक्त राघवच बोलत होता. ते दोघेही फक्त हो नाही एवढंच काय ते बोलत होते. राधिकांचा हिरमोड झालेला होता. ज्यासाठी केला होता हट्टहास ते सगळंच वाया गेलेलं होतं. इकडं रियाला मात्र रात्रभर झोप लागलीच नव्हती. तिला सारखी अभिंची तिच्यावर खिळलेली नजर आठवत होती. एक नवीन चेतना निर्माण झालेली होती तिच्या देहाला, जी तिच्या अस्वस्थ बसू देत नव्हती. आणि आता तिला ही भावना नकोशी झालेली होती. इतके वर्ष सावरून ठेवलेलं तिचं हे मन अभि तिच्या आयुष्यात आल्यामुळं गिरक्या घ्यायला लागत होतं.
असं अचानक कसं काय आपल्याला कुठल्या पुरुषांबद्दल आकर्षक वाटू शकतं? आणि हे फक्त शारीरिक आकर्षण नव्हतं, त्यापेक्षाही काहीतरी जास्तच आहे हे तिला कळत होतं. आणि म्हणूनच रिया जास्त अस्वस्थ झालेली होती. तिला काहीच कळत नव्हतं काय करायचं म्हणून. अभिला मात्र खूप गिल्टी वाटत होतं. रात्रीचा एक वाजला होता तरीही आणि अजूनही त्याचा डोळ्याला डोळा लागत नव्हता. त्याला झोप येत नव्हती. ज्या प्रकारे आज पार्टीमध्ये त्याची नजर रियाकडे वळली होती ते त्याला आवडलंच नव्हतं. आणि त्यापेक्षा म्हणजे जास्त टेन्शन त्याला याचं आलं होतं की रिया त्याच्याबद्दल काय विचार करत असेल आता. मग त्याला लगेच डोरेमॉनची आठवण झाली. खरंच जर आपल्याकडेही डोरेमॉनसारखी टाईम मशीन असती तर तर मागे जाऊन घडलेलं सगळं पुसून टाकलं असतं. पण पण खरंच पुसून टाकलं असतं का मी? आपण सगळं पुढे जाऊन आणखीनच काही केलं असतं. ती एका नाजूक गुलाबांच्या फुलांसारखी समोर उभी होती. तिचा सुगंध चौफेर पसरलेला होता. आणि मग आपण काय तिला दुरूनच नुसतं बघत राहिलो असतो का? तिची एक एक पाकळी फुलवत तिला खुलवलं असतं. उफ, पुन्हा चमकला असता अभि त्याच्या विचारांवर. आणि आता तो डोक्याला हात लावून बसलेला होता. स्वतःवरचा ताबा सुटत चाललेला होता त्याचा. अभि स्वतःशीच बडबड करत होता. हे सगळं थांबायलाच हवं होतं. लवकरात लवकर थांबायलाच हवं. दुसऱ्या दिवशी रिया उठली तर खूप उशीर झालेला होता. ती बाहेर आली तर वेदू आधीच शाळेसाठी तयार झालेली होती. वेदू म्हणाली, Mamma see I am ready for school. Riya म्हणाली, वाव माय बेबी, हुशार गं माझं बाळ. पण तू मला उठवलंच का नाहीस वेदू बाळा? वेदू म्हणाली, आजी म्हणाली तुला रात्री यायला उशीर झाला होतास ना, तू थक थकली असणार म्हणून नाही उठवलं मम्मा तुला. रिया म्हणाली, अरे बापरे, किती समजदार झालं माझं हे बाळ. कविताबाई म्हणाली, चल वेदू, हा टिफिन टाक तुझ्या बॅगमध्ये लवकर. वेदू म्हणाली, मम्मा तुला माहीत आहे का गं, आज आजीने आलूचे पराठे दिले आहेत टिफिनमध्ये. रिया म्हणाली, मग तर मजा आहे बाबा तुझी. वेदू, पण टिफिन फ्रेंडसोबत शेअर करायचा का? वेदू म्हणाली, येस मम्मा. कविताबाई म्हणाली, बरं चल वेदू, वेदू पळ आता, बस आलेली आहे तुझी. वेदू म्हणाली, बाय मम्मा, बाय आजी. वेदू निघून गेली आणि मग कविताबाईंचं लक्ष रियाकडे गेलं. कविताबाई म्हणाली, काय गं रिया, डोळे का तुझे इतके लाल दिसत आहे? तुझी झोप नाही झाली का रात्रभर? काही टेन्शन आहे का तुला? खरंच रिया, रात्रभर कुठे झोपली होतीस तू? सकाळी सकाळी कुठे तिला झोप लागलेली होती आणि थोडाच वेळ होता तर नाही नाहीतर वेदूच्या आवाजामुळं तिला जागही आली होती.
जागरणामुळं तिचे डोळे लाल झालेले होते आणि आता तर तिचं डोकंही दुखायला लागलेलं होतं. रिया म्हणाली, रात्री झोपच नव्हती लागत गं आई, आणि आता तर डोकंही दुखू लागलेलं आहे माझं. कविताबाई म्हणाली, रिया बाळा, तुला बरं नाही वाटत असेल तर डॉक्टरकडे जाऊन येतेस का? रिया म्हणाली, नाही नाही आई, मी ठीक आहे, एवढं काही नाही. कविताबाई म्हणाली, मग रिया आज नको जाऊ ऑफिसला, आराम कर घरीच. छान एक झोप झाली तुझी की बरं वाटेल मग तुला. खरं तर रियाही तिचा आज ऑफिसला जायची अजिबात इच्छा नव्हती. कुणास ठाऊक, जर पुन्हा अभिच्या समोर गेल्यावर आपल्या भावना अनावर झाल्या तर, आपण त्याच्यासमोर काहीतरी गडबड करून बसलो तर. पण असं किती दिवस रिया घरी थांबणार होती? आज जरी ती ऑफिसमध्ये गेली नाही तरी उद्या तिला जावंच लागेल ना. कधी ना कधीतरी अभिला सामोरे जावंच लागेल ना. नोकरी थोडी ना सोडता येणार होती तिला. रिया तिच्या विचारात हरवलेली होती की तिच्या आईने तिला भानावर आणलं. कविताबाई म्हणाली, अगं काय झालं रिया, एवढा कसला विचार करत आहे? काही टेन्शन आहे का? काही प्रॉब्लेम झाला का? थांबते ना गं आज घरीच तू? रिया म्हणाली, नाही गं आई, मला असं घरी नाही थांबता येणार. नवीन नोकरी आहे आणि त्यात भोसले सरांचं सगळं काम मीच बघते ना. मला सुट्टी घ्यायची असेल तर दोन दिवसाआधी त्यांना तसं सांगावंच लागेल मला. असं अचानक नाही ना घेता येणार मला सुट्टी. कविताबाई म्हणाली, पण रिया, तुझा चेहरा तरी बघ ना गं, किती सुकलेला आहे. तुला काम करायला तरी जमेल का गं रिया तेथे? रिया म्हणाली, माहीत नाही, पण आई मी जाते तरी, नाही जमलं तर मी परत येईल. कविताबाई म्हणाली, रिया एक विचारू का गं तुला? रिया म्हणाली, हा विचार नाही. कविताबाई म्हणाली, सगळं ठीक आहे ना बाळा? काल पार्टी पार्टीमध्ये काही झालं का? आई शेवटी आईच ना, तिला लगेच कळतं ना काय झालं पोरांना ते म्हणून. रिया म्हणाली, नाही गं आई, असं काही नाही. तू नको काळजी करू माझी. बस थोडी जास्त धावपळ होत होती ना, म्हणून मला बरं नाही वाटत आहे, बाकी काही नाही. कविताबाई म्हणाली, रिया तुझं आयुष्य पडलं आहे तुझ्या पुढं आणि ते कसं घालवायचं हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे. फक्त तुझ्या मनाविरुद्ध काही नकोच करू. रिया म्हणाली, हम्म. रिया विचार करतच बोलली. काही म्हणता म्हणता रिया ऑफिससाठी तयार पण झाली. आज तिने एक सिंपल पंजाबी ड्रेस घातलेला होता. तिला कुठल्याही प्रकारचं आकर्षण तिला नको होतं. अभिकडे वाहत जायला नको आपण. रिया ऑफिसला पोचली आणि परत तिचा रोजचा दिनक्रम सुरू झाला होता. ती आता अभिच्या नजरेला नजर देणंही टाळतच होती. उगाच त्याला आपल्या डोळ्यातील भाव कळले तर? नाही नाही, त्यापेक्षा कामाशी ठाम काम ठेवलेलं बरं.
इकडे मात्र अभिला आणखीनच गिल्टी वाटत होतं. त्याला वाटत होतं त्याच्यामुळं रिया अशी वागत आहे म्हणून. कदाचित तिला आपल्यासोबत सेफ वाटत नसेल म्हणून ती आता पुन्हा पूर्वीसारखे कपडे घालायला लागली होती. म्हणून ती आता आपल्याशी जास्त बोलत नाही आहे हे त्याला समजलेलं होतं. आणि आठवडा झाला तरी असंच चाललेलं होतं. आता मात्र अभिला हे सहन झालेलं नव्हतं. एकतर रिया त्याला इग्नोर करत होती, याचा जास्त त्रास होत होता त्याला. आणि मग त्याची चिडचिड पण व्हायची आणि मग तो सगळा राग ऑफिस स्टाफवर निघायचा. रात्री वाईन पण आता तो रोज पिऊ लागला होता. तो तसाच गुपचूप राहायला लागलेला होता जसा तो आधी राहायचा. जेव्हा तेव्हा दीपा त्याच्या आयुष्यातून निघून गेली होती आणि आता परत तेच होत होतं त्याच्या आयुष्यात. त्यामुळं तो रोज वाईन घेत होता. याचं उत्तर मात्र स्वतः अभिकडेही नव्हतं. आकाशला थोडं थोडं लक्षात यायला लागलेलंच होतं. रिया आणि अभि दोघांमध्येही झालेला बदल त्याला कळतच होता. त्याने आडून आडून एक दोन वेळा अभिलाही विचारलं, पण अभिकडून काहीच उत्तर आलं नाही. मग त्याने परत विचारलंच नाही. मग मात्र आकाशमध्ये मध्येच पडलाच नाही. वेळ आली आणि गरज पडली तर मध्ये पडू आपण. आता सध्याच उगाच मध्ये लुडबुड करायची नाही असं त्यानं ठरवलेलं होतं. असा विचार आकाशने केलाच होता आणि त्याने मग बोलायचं नाही असं पण ठरवलेलंच होतं. तसंही अभि आणि रिया दोघेही सज्ञान होते. त्यांना त्यांचं व्यवस्थित ठरवता येत होतं. आज रिया आणि अभि बाहेर मीटिंगसाठी गेलेले होते. दुपारची वेळ होती. दोघेही वेळेच्या आधीच पोचलेले होते. पुढती पुढची पार्टी अजून आली नव्हती. हे दोघे सोबत बसलेले होते, पण बोलत मात्र कोणीच कोणाशी नव्हतं. खरं तर अभिला बोलायचं होतं रियाशी, पण ती मात्र मोबाईलमध्ये तोंड खुपसून बसलेली होती. तेवढ्यातच रियाचा मोबाईल वाजला. तिच्या आईचा फोन होता तिला. रियाने फोन उचलला. रिया म्हणाले, हां आई बोल ना, काही काम होतं का तुला? आता मात्र रियाच्या चेहऱ्यांवरील हावभाव भरभरत बदलत होते. तिच्या चेहऱ्यांवरची भीती, टेन्शन, काळजी सगळं होतं. ती ताडकन उठून उभी राहिली आणि तिला असं बघून अभिही उठून बसला. आता मात्र तिचे डोळे पाणावलेलेच होते. अभि म्हणाला, काय झालं मिस रिया, घरून फोन होता का तुमच्या? सगळं ठीक आहे ना? भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.